नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण फक्त बांगडीचा यूज करून पर्स तश कशी काय तयार करायची ते या ठिकाणी बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी कुठलंही मोजमाप घ्यायची गरज नाही आहे, सुई धाग्याची देखील गरज नाही आहे, शिलाई मशीनची देखील गरज नाही आहे, कट देखील करायचं नाही आहे किंवा काटेपिन देखील लावायची नाही आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे. फक्त बांगडीपासून आपल्याला या ठिकाणी हँड पर्स कशी बनवता येईल ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. आता महिलांना पर्स ही बरेच कामासाठी यूज करावी लागते. काही वस्तू ठेवण्यासाठी किंवा कुठे बाहेर गेलं की आपल्याकडे चावी असते, मोबाईल असतो आणि अशा वस्तू ठेवण्यासाठी आपल्याकडे पर्स असणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. परंतु पर्स जर काही महिलांची परिस्थिती नसते की त्या प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या कलरच्या किंवा ब्रँडेड अशा पर्स घेऊ शकतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा या ठिकाणी ठरणार आहे. आपण आज फक्त एका बांगडीपासून अतिशय छान आणि दुकानात मिळते याच पद्धतीची पर्स या ठिकाणी तयार करणार आहोत आणि त्यासाठी आपल्याला एक रुपया देखील खर्च करायची गरज नाही आहे. फक्त मी या ठिकाणी एक ब्लाऊज पीस घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने ब्लाऊज पीसला डबल फोल्ड करून आयताकृती आकार आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघा, आता वरचा जो भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला घ्यायची आहे एक बांगडी आणि व्यवस्थित बांगडीला अशा प्रकारे ठेवायचं आहे. आता तुम्ही जी पण बांगडी यूज करणार असाल ती मोठ्या साईजची असाय असायला हवी आणि मजबूत असायला हवी. बघा, आता जो सेंटर आहे एक कोपरा आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे आणि या बांगडीमधून असा ओवून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये जसं दिसतंय तुम्हाला त्याच पद्धतीने हे करायचं आहे. त्यानंतरची बघा दुसरी जी बाजू आहे ती देखील आपल्याला अशाच पद्धतीने या बांगडीमधून अशा प्रकारे ओवून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्याला हे जे दोघं प भाग होते, दोघं साईड होत्या त्या व्यवस्थित खेचून घ्यायचे आहे, जेणेकरून ते कुठे गोळा दिसणार नाही किंवा जाडसर देखील दिसणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला असा एक पीळ मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आता हे जे दोघं जे टोकं आहे त्याची एक गाठ तयार करून घ्यायची आहे. पण तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी भरपूर असे रोज युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघा, आपल्याला या ठिकाणी एक गाठ मारून झाल्यानंतर सर्व बाजू व्यवस्थित खेचून घ्यायची आहे आणि दुसरी देखील गाठ आपल्याला या ठिकाणी मारायचा आहे आणि एक फ्लावरच्या आकाराचं या ठिकाणी त्याला शेप तयार करून घ्यायचा आहे. बघा, अगदी सोपी प्रोसेस आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ते आणि व्हिडिओच्या शेवटी मला तुमचे आभार देखील मानता येईल. बघा, व्यवस्थित या ठिकाणी मी गाठ मारून घेतलेली आहे. दोन गाठ या ठिकाणी आपल्याला मारायची आहे अशा पद्धतीने. आता एक साईड आपली तयार झालेली आहे. सेम याच पद्धतीने दुसरी जी बाजू आहे दुसरीसुद्धा बाजू आपल्याला पहिल्या बाजूसारखीच या ठिकाणी बांगडी लावून पॅक करून घ्यायची आहे. बघा, व्यवस्थित सेंटर पकडून एक एक जो दोघं जे टोकं आहे ते अशा पद्धतीने गोळा करून यामधून आपल्याला बांगडी अशा प्रकारे ओवून घ्यायची आहे. एक भाग आणि त्यानंतरचा दुसरा देखील भाग अशा पद्धतीने आपल्याला बांगडीमध्ये ओवून घ्यायचा आहे. आता जर आपण अशा पद्धतीच्या पर्स ज्या आहे ज्या बाजारातून जर आणायला गेलो तर भरपूर असे पैसे आपल्याला त्या ठिकाणी द्यावे लागतात आणि आपल्या या याच्यामध्ये भरपूर अशा महिला आहे की ज्यांच्याकडे पुरेसे पैसे नसतात आणि त्या अशा पर्स ज्या आहे त्या खरेदी करू शकत नाहीत आणि ब महिलांकडे भरपूर असं सामान देखील असतं छोटं मोठं, जे ठेवण्यासाठी आपल्याला पर्सची खूप गरज असते. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे प्रत्येक महिलांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा, जेणेकरून त्यांचे पैशाची भरपूर अशी बचत होईल आणि त्यांच्या कामी येणारी देखील ही वस्तू या ठिकाणी तयार होईल. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित आता हाताच्या मदतीने सेट करून घ्यायचं आहे. आता जे दोघं कोपरे आहे ते अशा पद्धतीने आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करायचे आहे. बघा, दोघंही साईडचे जे कोपरे हो तयार होत आहे ते असे खेचून आतल्या साईडला असे प्रे मधल्या साईडला दाबून घ्यायचे आहे. दुसऱ्या देखील साईडला सेम अशाच पद्धतीने आपल्याला जे कोपरे निघत आहे ते अशा पद्धतीने आतल्या साईडला दाबून घ्यायचे आहे. आणि बघा, अतिशय छान आणि सुंदर आपली या ठिकाणी फक्त एका बांगडीपासून हँड पर्स तयार झालेली आहे. तुम्ही यामध्ये तुमचं छोटं मोठं सामान देखील ठेवू शकतात किंवा घरामध्ये काही वस्तू तुम्हाला जर वाटते की इकडे तिकडे हरवू नये त्यासाठी देखील तुम्ही याचा यूज करू शकतात आणि कुठेतरी याला टांगून ठेवू शकतात, जेणेकरून तुमच्या वस्तू वेळेवर सापडतील किंवा बाहेर कुठे जायचं असेल तरी तुम्ही याचा वापर करू शकतात. आणि अजून एक गोष्ट म्हणजे तुमच्याकडे जर समजा काही कार्यक्रम असेल सुवासिनींचा आणि सुवासिनींना आपण ओटी भरण्यासाठी छोट्या छोट्या गो गोष्टी देतो, पावडरचा डब्बा किंवा गंध किंवा कुंकवाची डब्बी, सेम अशाच पद्धतीने पर्स तयार करून तुम्ही त्यांच्या ओटीमध्ये देऊ शकतात. म्हणजे ब्लाऊज पीस देखील त्यांच्या ओटीत जाईल, एक बांगडी देखील जाईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना दिलेल्या ज्या वस्तू आहे त्या आपण एकाच वेळेस त्यांना देऊ देखील शकतो. I hope की तुम्हाला ट्रिक आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि माझी मेहनत तुम्हाला थोडी जरी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल तर प्लीज आपल्या मित्रपरिवारास नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. बघा, अतिशय सोप्या पद्धतीने आणि झिरो ऑफ कॉस्टमध्ये आपण या ठिकाणी सुंदर.